आपण बघत आहात नाशिक तक न्यूज साहित्य राजकारण कला आणि क्रीडा तसेच उद्योग मनोरंजन आणि आरोग्य आहे दिनांक सप्टेंबर रोजी अशा घटना त्या ठिकाणी नाशिक मध्ये दुपारी दोन सुमारास घडली होती त्याच्या संदर्भाने सातपूर पोलीस स्टेशन येथे आपण अपहनाचा गुन्हा देखील दाखल केला होता याच्यामधल्या आपण संबंधित गाडी देखील सीज केलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना त्या ठिकाणी आपण ताब्यात घेतलेला आहे याच्यामध्ये अजून इतर काही आरोपी देखील निष्पन्न झालेले आहेत त्यांचा देखील आहे लवकरच आम्ही त्यांना देखील ताब्यात घेऊ मात्र सदरचा प्रकार हा त्या ठिकाणी प्रेम प्रकरणातून झाला होता असं साधारणपणे निष्पन्न झालेलं आहे त्यामुळे आमचं नागरिकांना एकच आव्हान आहे की आपण आश्वस्त राहू आपण अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारे घरून जावं असं कुठलंही वातावरण निश्चितपणानं नाहीये आणि याच्यामध्ये आरोपी त्यांना देखील त्या ठिकाणी अटक करून आम्ही पुढची कायदेशीर कारवाई करत आहोत गाडी कोणाची होती आपण कोण कुठे घेऊन चालले होते त्याबाबत काय करतात त्याच्या बाबतीत आता सध्याचा आम्ही फक्त गाडी ताब्यात घेतलेली आहे याच्यातला जो आरोपी एक जो आहे आरोपी नंबर एक जो अजून अद्याप फरार आहे त्याच्या वापरात ती गाडी होती असं दर्शन निष्पन्न होतं आणि ते त्यांना घेऊन सध्या तरी असं दिसतंय की त्याला एका पर्टिक्युलर लोकेशनला घेऊन जाणार होते आणि साधारणपणे याच्या पाठी उद्देश फक्त एवढाच होता की त्या संबंधित संबंध त्यांनी तोडावे किंवा त्याच्यासोबत संबंध ठेवू नये असा उद्देश होता असं सकृत दर्शन मात्र तरी परंतु याच्यामध्ये अधिक सखोत तपास त्याच्यामध्ये पद्धत सर आपण करते त्या मुलीचे किंवा महिलाचे काही नातेवाईक होते काय पूर्वी पूर्वी ती संबंधित जी महिला आहे ती त्या आरोपींसोबत त्या ठिकाणी पूर्वी राहिलेली पण आहे होती असं साधारणपणे पाठी मागच्या तीन वर्षापासून दिसून आलेलं आणि याचं लग्न कधी झालं होतं त्या महिलेसोबत हे सण सहा महिन्यापूर्वी झालं होतं सहा महिने पण नाही म्हणता मे महिन्यामध्ये झालं होतं म्हणजे दोन तीन महिने झाले अच्छा आणि मग हे विवाहाचे संबंध तोडून टाकून परत त्याच्याबरोबर जावं असं आणि सर अशीच एक दुसरी घटना घडलेली आहे अपहरणाची ते नेमकं काय प्रकार अशीच एक घटना काल देखील दिनांक अठरा सप्टेंबर रोजी उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी हा प्रकार घडला परंतु त्याची सुरुवात आपल्याला सातपूरमधून झाली होती त्यामध्ये सातपूरच्या हद्दीमध्ये राहणारा एक युवक आहे त्याला देखील त्या प्रेम प्रकरणाच्या याच्यातून तर तीन एकंदर ज्यातले आरोपी आहेत त्या आरोपींची मी नाव आपल्याला सांगतो त्याच्यामध्ये एक आहे आरोपी संदीप आलोकलाल उद्धव बाबू मनियार दुसरा आहे गणेश पगार आणि तिसरा आहे विजय औचित्य या तीन आरोपींनी यातला जो आपला पीडित हो पी आहे पंकज ते हद्दीमध्ये एका ठिकाणी घेऊन जाऊन त्या ठिकाणी दाबून पुढील मारहाण पण केलेली आहे आणि याच्यामध्ये देखील प्रेम विषय होता मात्र याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमीवर दिसून आलेला आहे त्या पार्श्वभूमीच्या आधारावरती आम्ही फर्द त्याच्यामध्ये त्यांच्या परत कायदेशीर काय देखील करतो